हॅलो फ्रेंड्स, मी समीक्षा नायपर शॉप मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी घेऊन आलेली आहे जीन्स वरती वेअर करणारे कुर्ती. खूप सुंदर असे पॅटर्न आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत, कमीत कमी प्राइस मध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. खूप सुंदर असे पॅटर्न आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा, त्यातच मी तुम्हाला 190 वाली कुर्ती दाखवते. हे पहा, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. ह्यामध्ये पण तुम्हाला साईज व्हरायटीज खूप सुंदर सुंदर मिळतील. हे पहा, इथं असे बटन्स येतील, 3/4 साईजचे स्लीव्ह राहतील याची. शॉर्ट कुर्ती आहे ही. हे पहा, ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील. त्यानंतर तुम्ही पहा, घेरा कुर्तीमध्ये अशी 240 रुपयाला मिळेल. खूप हे पहा, इथं अशी डिझाईन असेल, घेरा कुर्ती राहील. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हे पहा, असे नॉट येते त्याला. प्रिंट तर खूपच छान आहे, प्रिंटची फुल गॅरंटी राहील. 3/4 साईजचे स्लीव्ह असतील ह्याचे. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर्स पाहायला मिळतील. हे पहा, खूप सुंदर असे पॅटर्न आहेत, खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत. हे पहा, खूप छान छान पॅटर्न आहेत. ह्याच्यामध्ये अजून एक मी तुम्हाला दाखवते. ही पहा, ही फक्त 200 रुपयाला आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हे पहा, खूप सुंदर अशी इथं पूर्ण हँडवर्क राहील ह्याचं. 3/4 साईजचे स्लीव्ह असतील ह्याचे. इथं असे गोंडे येतील त्याला. हे पहा, इथे खाली घेरा राहील पूर्ण, त्याला पण असे गोंडे येतील. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. त्यामध्ये पण भरपूर सारे तुम्हाला कलर्स पाहायला मिळतील. हे पहा, डार्क फेंट मध्ये खूप सुंदर असे पॅटर्न आहेत. हे पहा, लवकरात लवकर नायपर शॉपला व्हिजिट द्या. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज डेली पडतील. त्यानंतर पाहू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हे पहा, हा पण घेरा कुर्तीमध्ये राहील. ही फक्त 185 रुपये वाली कुर्ती आहे. इथे अशी टिकली वर्क राहील, 3/4 साईजचे स्लीव्ह असतील ह्याचे. ह्यावरती ही प्रिंट राहील, पूर्ण प्रिंट आहे. हे पहा, खाली पण घेराला अशी व्हरायटीज आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हे पहा, त्यामध्ये हे कलर्स मिळतील तुम्हाला. हे पहा, ह्यामध्ये साईज तुम्हाला कलर्स सर्व अवेलेबल होतील. त्यानंतर पाहू शकता 240 वाली कुर्ती, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. ही पण घेरा कुर्तीमध्येच राहील. हे पहा, खूप सुंदर अशी प्रिंट आहे त्यावरती. इथं अशी डिझाईन येईल, 3/4 साईजचे स्लीव्ह असतील. ह्यामध्ये तुम्हाला कोणतीही साईज मिळेल. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. ह्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील. हे पहा, खूप सुंदर असे कलर्स आहेत. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्हाला जो कोणताही पीस आवडेल तो स्क्रीनशॉट करून खाली दिलेल्या नंबरवरती सेंड करा. त्यानंतर पाहूया 160 वाली कुर्ती. हे पहा, खूप सुंदर असा पॅटर्न आहे, खूप सुंदर अशी कुर्ती राहील. हे पहा, पूर्ण प्रिंट आहे त्यावरती.
हे पहा, खूप सुंदर असं पॅटर्न आहे. इथं अशी डिझाईन येईल. 3/4 साईजचे स्लीव्ह राहतील ह्याचे. स्लीव्हला देखील अशी डिझाईन राहील. हे पहा, खूप सुंदर असं पॅटर्न आहे. त्यामध्ये हे 2-4 कलर राहतील. हे पहा, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. त्यामध्येच 160 रुपयामध्ये ही अशी एक खूप सुंदर असं पॅटर्न राहील कुर्तीचा. हे पहा, डेली यूजला देखील तुम्ही यूज करू शकता. हे पहा, पूर्ण बांधणी वर्क मध्ये आहे. इथं अशा हाताला असं बटन्स येईल. हे पहा, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. इथं अशी डिझाईन असेल. हे पहा, ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळतील, साईज मिळेल. लवकरात लवकर नायपर शॉपला व्हिजिट द्या. हे पहा, त्यानंतर पाहू शकता 185 वाली कुर्ती. हे पहा, इथं अशी नॉट येईल. हे पहा, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. 3/4 साईजचे स्लीव्ह राहतील याचे. अशी पूर्ण घेरा कुर्ती राहील. हे पहा, घेराला देखील असं गोंडे येतील. त्यामध्ये हे कलर राहतील. हे पहा, खूप सुंदर असे कलर्स आहेत. भरपूर साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतील. लवकरात लवकर नायपर शॉपला व्हिजिट द्या. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करा आणि ह्यातला कोणताही पीसचा स्क्रीनशॉट सेंड करा. लवकरच तुम्हाला अवेलेबल होईल. ऑनलाईन सुविधा देखील आहे आपल्याकडे. लवकरात लवकर नायपर शॉपला व्हिजिट द्या. Thank you.